नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या मंगळसूत्रामध्ये वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात, जसे की कोल्हापुरी मंगळसूत्र, ठुशी मंगळसूत्र, कुंदन मंगळसूत्र असे वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र वेगवेगळ्या साडीवर घातल्यावर खूपच सुंदर दिसतात. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले कुडी मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे क्लासिक डिझाईनचे कुडी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या मंगळसूत्रामध्ये कुडी डिझाईन्स, स्टोन, क्रिस्टल बीड्स वापरलेले आहेत, त्यामुळे हे मंगळसूत्र स्टायलिश आणि आकर्षक दिसतात. तसेच ट्रेंडिंग बानुमती इयरिंग्स, आहो डिझाईन्स अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र डिझाईन्स केलेले आहेत. खास प्रसंगी साडीवर जर तुम्ही असे फॅन्सी मंगळसूत्र घातल्यात तर चार चौघीत वेगळा लुक क्रिएट करू शकता किंवा लग्न समारंभामध्ये जर तुम्ही साडीवरती असे ब्युटिफुल मंगळसूत्र घातलात तर खूपच सुंदर दिसतात. ह्यामध्ये नथ, इयरिंग्स तसे कॉम्बो सेट देखील पाहायला मिळतात. हे मंगळसूत्र सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला सुद्धा वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी वेगवेगळी मंगळसूत्र घालायचे असतील तर तुम्ही असे ब्युटिफुल मंगळसूत्राचे कलेक्शन तुमच्या वॉर्डरोबमध्ये जरूर ठेवू शकता. सध्या मोती मंगळसूत्राप्रमाणेच असे सिल्वर कुडी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. डेली वेअर, ऑफिस वेअरसाठी तुम्ही असे ब्युटिफुल मंगळसूत्र घेऊ शकता. असे नाजूक आणि फॅन्सी मंगळसूत्र खूपच छान दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.